आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. नळदुर्ग येथील बोरी धरणाने टाकली चूळ. नळदुर्ग ऐतिहासिक किल्ल्यातील नयनरम्य नरमादी धबधबा ओसांडून वाहू लागला. नळदुर्ग येथील एकशे सव्वीस एकरात पसरलेल्या ऐतिहासिक भुईकोट किल्ल्यातील नयनरम्य प्रेक्षणीय पाणी महाल येथील नरमादी धबधबा ओसांडून वाहू लागल्यामुळे पर्यटकांना स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर किल्ल्यातील नयनरम्य दृश्य पाहण्याचा आनंद घेता येणार आहे. तसेच नळदुर्ग भुईकोट किल्ल्यात स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यावेळी सर्व परिसरातील शाळा, महाविद्यालयाचे विद्यार्थी, सामान्य नागरिक यांच्यासह अधिकारी उपस्थित असतात. नळदुर्ग आणि परिसरात दोन रात्रीचा जोरला पाऊस झाल्याने नळदुर्ग येथील कुरनूर प्रकल्प बोरी धरणाने चूळ टाकल्याने नळदुर्ग व परिसरातील नागरिक आनंदी झाले आहेत. निसर्गाचे वरदान नळदुर्गसाठी कायम असावे अशी प्रार्थना निसर्गाकडे करीत आहेत. रात्री दमदार पाऊस झाल्यामुळे बोरी धरण पूर्ण क्षमतेने भरून सांडव्यातून वाहून बोरी नदीमार्गे ऐतिहासिक किल्ल्यातील पर्यटकांच्या डोळ्याचे पारणे फेडणारा नरमादी धबधबा ओसांडून वाहू लागला आहे. यामुळे पर्यटकांना नयनरम्य धबधबे पाहण्याचा मनमुराद आनंद लुटता येणार आहे. नळदुर्ग येथील कुरनूर प्रकल्प बोरी धरण पूर्ण क्षमतेने भरले आहे. धरणाच्या सांडव्यातून पाणी प्रवाहित झाल्यानंतर किल्ल्यातील सर्व धबधबे वाहतात. धरणाच्या वरील होर्टी, गंधोरा तसेच चिकुंद्रा या भागात मोठा पाऊस झाल्यामुळे बोरी धरण कुरनूर प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरून सांडव्यातून पाणी वाहत आहे. यामुळे किल्ल्यातील ऐतिहासिक नरमादी धबधबा पाहण्यासाठी परिसरातील पर्यटक किल्ल्यात गर्दी केल्याचे दिसून येत आहे. किल्ल्यात इसवी सन तेराव्या शतकात तत्कालीन निजाम शासकाने बोरी नदी किल्ल्यात वळवून त्यावर मोठा बंधारा बांधून त्यावर दोन धबधबे बांधून नदीच्या पात्रातील अतिरिक्त पाणी याच दोन्ही धबधब्यातून वाहून जाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. शिवाय या मोठ्या प्रेक्षणीय नरमादी धबधब्याला पाण्याचा लोड होऊ नये पाणी महालाच्या अलीकडे शिलक नावाचा धबधबा सुरू केला आहे. सोलापूर येथील युनिट मल्टिकॉन्स कंपनीचे टेंडर झाल्यामुळे सदरील पर्यटक खूप मोठ्या प्रमाणात येणार असल्याचे चित्र दिसून येते आहे. नळदुर्ग ऐतिहासिक प्रेक्षणीय व नयनरम्य धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी होण्याची चिन्हे असल्याने नगर प्रशासन व पोलीस प्रशासनाकडून सुद्धा ऐतिहासिक नळदुर्ग किल्ल्यात पाणी महाल, नरमादी धबधबा या ठिकाणी पर्यटकांच्या संरक्षण करण्यासाठी पोलीस तैनात करण्यात यावेत अशी विनंती पोलीस प्रशासनाला नागरिकांकडून केली जाते. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.